मरावे परी कीर्तिरूपी उरावे हे समर्थ रामदास स्वामींचं एक बोधवचन आहे आणि अतिशय खरं आहे. म्हणजे मनुष्य हा जन्माला येतो पण तो कधी ना कधी जाणारच, पण आपल्या कामातून, आपल्या कीर्तीतून तो कायम लक्षात राहतो. अनेकांच्या बाबतीत हे बोधवचन लागू होतं, म्हणजे कलाकारांच्या बाबतीत सुद्धा लागू पडतं, कारण कलाकार जरी गेला तरी त्याच्या कलेतून, त्याच्या कामातून तो कायम आठवणीत राहतो. असाच एक कलाकार म्हणजे सुप्रसिद्ध दिग्दर्शक shyam benegal. आत्ता 23 तारखेला त्यांचं निधन झालं. वयाच्या 91व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पण कलात्मक दृष्टी, तत्वनिष्ठा, वास्तविक कथानक, सादरीकरणाची अनोखी शैली यामुळे shyam benegal हे कायमच आपल्या लक्षात राहतील. म्हणजे आज शरीराने जरी ते आपल्यात नसले तरी त्यांच्या कलाकृतीतून त्यांनी त्या आठवणी आज मागे सोडल्या आहेत. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी 24 चित्रपट, 45 डॉक्युमेंटरी आणि 1500 ॲड फिल्म्स केल्या आहेत. त्यांच्या एकूणच या सगळ्या प्रवासावर एक नजर टाकूया. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi9. 14 December 1934ला सिकंदराबादमध्ये जन्मलेले shyam benegal यांनी हिंदी चित्रपटसृष्टीला समांतर सिनेमाच्या माध्यमातून एक नवीन वळण दिलं. म्हणजे समाजाभिमुख कथा आणि वास्तववादी दिग्दर्शनासाठी प्रसिद्ध असलेले shyam benegal यांनी हिंदी चित्रपटसृष्टीवर आपली एक वेगळी छाप सोडली. खरं म्हणजे अर्थशास्त्रात त्यांनी पदवी संपादन केली होती, पण लहानपणापासून चित्रपट क्षेत्राकडे त्यांचा ओढा होता. त्यामुळे चित्रपटाच्या माध्यमातून काहीतरी वेगळं करण्याची जिद्द त्यांच्यात लहानपणापासून होती. बेनेगल यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात ही कॉपीरायटर म्हणून केली आणि जाहिरात विश्वात प्रदीर्घ काळ काम केल्यानंतर माहितीपटांची निर्मिती आणि त्यानंतर हळूहळू वास्तवदर्शी चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शन करायला त्यांनी सुरुवात केली. अंकुर या 1974 मध्ये आलेल्या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी दिग्दर्शनात पदार्पण केलं आणि आपल्या पहिल्याच चित्रपटाच्या माध्यमातून त्यांना राष्ट्रीय स्तरावर एक वेगळी ओळख मिळाली. या चित्रपटात त्यांनी सरंजामशाही आणि लैंगिक छळ या ज्वलंत समस्यांवर प्रकाश टाकला आणि हैदराबादमधली एक घटना होती, ती सत्य घटना या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी समोर आणली. शबाना आझमी यांनी या चित्रपटात काम केलंय. कलियुग हा सुद्धा असाच एक चित्रपट, महाभारतावर आधारित ही कथा आहे आणि कलियुगामध्ये कुटुंबात व्यवहारामुळे, व्यवसायामुळे वैर कसं निर्माण होतं हे त्यांनी या चित्रपटात दाखवलंय आणि त्यांच्या सर्वोत्कृष्ट चित्रपटांपैकी हा एक चित्रपट मानला जातो.
मंडी हा सुद्धा असाच एक खूप चांगला चित्रपट, म्हणजे ज्या स्त्रिया उदरनिर्वाहासाठी आपलं शरीर विकतात, वेश्या व्यवसाय करतात, त्यांची कथा व्यथा त्यांनी या चित्रपटातून मांडली आहे. हा चित्रपट समाजाचा आरसा समोर आणतो. या चित्रपटाला सुद्धा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर अजून एक चित्रपट म्हणजे झुबेदा. झुबेदा हा सुद्धा असाच एक चित्रपट, म्हणजे एक वेगळी प्रेमकथा या चित्रपटात दाखवण्यात आली आहे. आणि या चित्रपटांबरोबरच निशांत, मंथन, त्रिकाल, जुनून, सरदारी बेगम हे सुद्धा त्यांचे महत्त्वाचे चित्रपट. स्वातंत्र्योत्तर काळात म्हणजे 50च्या दशकात सुरू झालेली समांतर चित्रपटाची चळवळ 70च्या दशकात लोकप्रिय करण्याचं महत्त्वाचं काम shyam benegal यांनी केलं. म्हणजे त्यांनी आपल्या चित्रपटाच्या माध्यमातून ग्रामीण जीवन ते स्त्रीवाद असे अनेक महत्त्वाचे आणि गंभीर विषय हाताळले. पण याबरोबरच समाजातल्या कमतरतांवर अचूक बोट ठेवताना उपहासात्मक कलाकृती सुद्धा घडवल्या. त्या काळी समांतर चित्रपट चळवळ ही बुद्धिमान प्रेक्षकांसाठी असते, म्हणजे सामान्य प्रेक्षक यांना हे चित्रपट आवडत नाही, समजत नाही असा एक समज होता. पण हा समज त्यांनी त्यांच्या कलाकृतीतून यशस्वीपणे मोडून काढला. एकीकडे एकापेक्षा एक सरस चित्रपटांचं दिग्दर्शन करत असताना भारत एक खोज, संविधान अशा माहितीपट असलेल्या मालिका सुद्धा त्यांनी घडवल्या. आपण असं बऱ्याचदा ऐकतो, वाचतो की चित्रपट हा समाज मनाचा आरसा असतो, म्हणजे चित्रपटामध्ये समाजात बदल घडवून आणण्याची ताकद असते. आणि shyam benegal यांच्या Mujib the making of a nation या चित्रपटाने ते करून दाखवलं. या चित्रपटाने भारतातच नाही तर बांगलादेशमध्ये सुद्धा खळबळ उडाली. बांगलादेशच्या स्थापनेवर हा चित्रपट आधारित आहे आणि या चित्रपटामुळे बांगलादेशात मोठी खळबळ उडाली. बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीब उर रहमान यांच्या जीवन प्रवासावर आधारित असा हा चित्रपट आहे. ऑक्टोबर 2023 मध्ये हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला आणि या चित्रपटामुळे 2024 मध्ये बांगलादेशमध्ये सत्तापालट झाला आणि शेख हसीना यांना राजीनामा द्यावा लागला. या चित्रपटामध्ये त्यांच्या बालपणापासून ते 9 महिने ते पाकिस्तानच्या तुरुंगात होते तिथपर्यंतचा सगळा प्रवास दाखवण्यात आलाय. तुरुंगातून जेव्हा ते परत देशात येतात तेव्हा ते लोकांना सांगतात की तुरुंगात मला फाशी देण्यात येणार होती आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबाची हत्या केली जाते आणि लष्करी उठाव तिथे होतो. पण त्यावेळेस त्यांच्या 2 मुली वाचतात, त्या म्हणजे शेख हसीना आणि त्यांची बहीण, कारण त्या काळात त्या जर्मनीमध्ये होत्या. हा चित्रपट बनवत असताना shyam benegal यांनी शेख हसीना यांची संमती सुद्धा घेतली होती. हा चित्रपट खूप वादात सापडला कारण चुकीचा इतिहास दाखवला गेला असं सुद्धा सांगण्यात येत होतं आणि त्यामुळे 2024 मध्ये बांगलादेशात सत्तापालट झाला. एका मुलाखती दरम्यान त्यांनी असं सांगितलं होतं की दुसऱ्या महायुद्धातील गुप्तहेर नूर इनायत यांच्या जीवन प्रवासावर आधारित एक चित्रपट त्यांना करायचा होता, पण त्यांची ही इच्छा अपूर्णच राहिली.
समांतर चित्रपटाचा एक खंदा पाईक काळाच्या पडद्याआड गेला. हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी समांतर चित्रपटाची एक वेगळी वाट सगळ्यांनाच खुली करून दिली आणि त्यांच्या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी अनेक नवोदित कलाकारांना संधी दिली. त्यांच्या जाण्याने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जाते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा यावर शोक व्यक्त केलाय. shyam benegal म्हणजे कलाकारांसाठी एक संस्थाच, एक मोठं पर्व काळाच्या पडद्याआड गेलं. shyam benegal यांच्यामुळे चित्रपटसृष्टीत एक नवीन अंकुर फुटला आणि त्यावर मंथन झालं. अशा दूरदर्शी दिग्दर्शकाला, कलाप्रेमीला भावपूर्ण आदरांजली. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi9. नमस्कार.